उन्हाळा सुरू झाला की आपल्याला नुसतं जेवण नकोसच वाटतं आणि जेवणाबरोबर तोंडी लावायला काही ना काही पाहिजेच असतं. त्यासाठीच आपण बऱ्याचशा प्रकारची लोणची, मुरांबे हे प्रकार बनवतच असतो आणि त्यातलाच एक प्रकार म्हणजे कैरीचा methamba. तर आज आपण इथे कैरीचा methamba कसा बनवायचा ते बघणार आहोत. नमस्कार, Food of my home's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कैरीचा लालबुंद चटकदार methamba कसा बनवायचा ते बघणार आहोत. आणि हा methamba बनवायला आहे ना अजिबात वेळ लागत नाही. 10 ते 15 मिनिटांमध्ये हा methamba बनून तयार होतो. एकदम घरी आपल्या उपलब्ध असलेल्या कमीत कमी साहित्यामध्ये हा methamba बनून तयार होतो. आणि हा methamba 1 ते 2 वर्ष अजिबात खराब होत नाही. तुम्ही वर्षभराच्या साठवणीसाठी सुद्धा हा methamba बनवून ठेवू शकता. आणि जेवणाला तोंडी लावायला एकदम असा आंबट गोड तिखट चवीचा आपला हा methamba बनून तयार होतो. चला तर आपण पटकन हा methamba बनवायला सुरुवात करूया. तर इथे ना मी अर्धा किलो आंबे घेतलेत आणि आंबे बघून घ्यायचे कधीही, म्हणजे असा कडक कैरी पाहिजे आपल्याला, ती हाताने दबायला नको, मऊ आंबा नको, म्हणजे जो एकदम ताजा फ्रेश कैरी असते ना तीच घ्यायची आहे. त्यानंतर कैरीला आपण आहे ना पाण्यामध्ये 1 तासभर भिजत ठेवायचं आहे, कारण त्यामध्ये चीक असतो आंब्यावर, धूळ वगैरे असते आणि त्यामध्ये उष्णतासुद्धा असते, ती त्या देठाच्या बाजूने सगळी उष्णता निघून जाते. त्यामुळं कैरी कधीही 1 तास पाण्यामध्ये भिजू द्यायची. त्यानंतर बघा आता आपण ही कैरी चिरायला घेणार आहे. तर कधीही ही बघा अशी त्याच्यामध्ये कोय म्हणतात याला, बी म्हणतात कुणी, तर ही अशी बी तयार झालेलीच कैरी आपल्याला घ्यायची आहे. एकदम जे कोवळी कैरी असते ना ज्याच्यामध्ये बी तयार झालेली नसते तशी कैरी आपल्याला घ्यायची नाहीये. त्यानंतर बघा इथे आपल्याला अशा पद्धतीने कैरी चिरून घ्यायची आहे. लांब लांब पातळ पातळ काप मी ह्याचे करून घेतले आहे. असे काप केल्याने काय होते, आपला जो methamba आहे ना हा पटकन शिजला जातो. त्यामुळे कैरी कधीही अशी लांब लांब चिरून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने कैरी आपल्याला सगळ्या चिरून घ्यायच्या आहे. ह्यानी आपला जो methamba आहे ना हा पटकन शिजला जातो. कैरी घेताना कधीही ती बघून घ्यायची, म्हणजे एकदम अशी कडक आतून अशी पांढरी कैरी आपल्याला घ्यायची आहे. त्यामुळे आपला जो वर्षभराचा methamba आहे ना तो खराब होत नाही. जर कैरी अशी मऊ घेतली आपण तर methamba आपला वर्षभर टिकणार नाही. इथे बघा अशा पद्धतीने मी बाकीचे सगळे आंबे चिरून घेतले आहे. त्यानंतर इथे एक कढई घेतली मी. कढईमध्ये इथे मी 2 ते 3 चमचे तेल घातलं.
तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. तेल थोडं गरम करायचं आहे आपल्याला. त्यानंतर ह्याच्यामध्ये बघा इथं मी मोहरी घातलंय. 2 चमचे मोहरी घालायचं आपल्याला. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. त्यानंतर इथे बघा 3 ते 4 चमचे आपल्याला मेथी दाणे ह्याच्यामध्ये घालायचे. methamba आहे त्यामुळं मेथी दाणे थोडे जास्तच घातले आहे. आणि मेथी पावडर वगैरे कधीच मेथांब्यासाठी वापरायचं नसतं, फक्त ही अशी मेथी दाणेच वापरायचे आपल्याला. त्यानंतर याच्यामध्ये मी एक लाल सुकी मिरची घातली आहे. मिरचीचा फ्लेवर छान येतो आपल्या मेथांब्याला. आणि इथे बघा इथे मी अर्धा चमचा असा हिंग घातलेला आहे. हिंग छान तेलामध्ये तळू द्यायचा. हिंग तळला की पूर्ण मेथांब्याला त्याचा खूप छान सुगंध येतो. त्यानंतर बघा मी इथे आंब्याच्या फोडी टाकल्यात सगळ्या आणि त्या एकदा आपल्याला ह्या तळलेल्या मसाल्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे आंब्याच्या फोडी. छान ह्या तेलामध्ये ह्या फोडी अशा मऊ व्हायला लागतात. त्यानंतर इथे आपण अर्धा चमचा हळद घालून घेणार आहे ह्या मेथांब्यामध्ये. याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर वगैरे अजिबात करायचा नाहीये. तेलामध्ये हे हळद मी घातलं नाही, कारण तेलामध्ये घातलं तर ते त्याचा करपट वास येतो असा, म्हणून वरतून कैरीवर हा हळद आपल्याला घालायचा आहे. आणि पुन्हा छान कैरी सगळी मिक्स करून घ्यायची. आणि ही सगळी रेसिपी आपल्याला मंद आचेवर करायची आहे, गॅस अजिबात मोठा करायचा नाही. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा काळं मीठ घातलाय आणि 1 चमचा इथं मी साधं मीठ घातलंय. मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्याच्यामुळे मेथांब्यामध्ये मीठ आपल्याला थोडंसं जास्त घालायचं आहे. सगळं मीठ मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला ह्या कैरीमध्ये. मिठाचं ह्या कैरीला थोडंसं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये आपल्या कैऱ्या आणखी मऊ होतात, मस्त त्या शिजल्या जातात. ह्याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर आपल्याला करायचा नाही आहे. त्यानंतर इथे बघा एक मोठा चमचा मी इथं काश्मीरी लाल मिरची पावडर घातलाय. म्हणजे हा methamba आपल्याला जास्त असा तिखट नकोय, हा एकदम थोडा कमी तिखट आणि चटपटीत असा methamba बनवायचा आहे आपल्याला, त्याच्यामुळे काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलं मी. ते अजिबात जास्त तिखट नसतं, त्याने कैरीच्या मेथांब्याला छान असा रंग येतो. सगळं तिखट असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
हे काश्मीरी लाल मिरची पावडर वरून घातल्यामुळं काय होतं, ते तेलामध्ये न टाकता आपण असं वरून टाकायचं असतो, त्यामुळे ते जळल्या जात नाही, त्याचा छान फ्लेवर येतो सगळ्या मेथांब्याला. तेलामध्ये घातलं तर ते करपून जाईल, कारण त्याच्यामध्ये आपण पाणी वगैरे अजिबात घातलं नाही आहे, त्यामुळे वरतूनच हे असं घालायचं. आणि ह्याच्यामध्ये बघा इथं आता मोठी वाटी भरून मी गूळ घातलाय. आता मी ज्या कैऱ्या घेतल्या होत्या ना त्या आंबट कैऱ्या होत्या, त्याच्यामुळे इथे मी गूळ थोडा जास्त घातलाय. तुमच्या कैऱ्या कशा आहे त्यानुसार तुम्ही इथं गूळ घालू शकता आणि तुमच्या आवडीनुसार सुद्धा तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता, कारण जर आपल्याला गोड आवडत असेल तर थोडा जास्त गूळ घातला तरी चालतो आणि आंबट आवडत असेल तर थोडा कमी गूळ घाला, पण गूळ हा घालणं आपल्याला कंपल्सरीच आहे, कारण गूळ हे मेथांब्यामध्ये प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. गूळ आणि मीठ ह्या गोष्टीमुळे आपला मेथांबा हा वर्षभर टिकण्यास मदत होतो. त्यानंतर सगळा मेथांबा मी छान इथे मिक्स करून घेतला आणि आता झाकण ठेवून आपल्याला फक्त ह्याला 2 मिनिटे असंच मंद आचेवर शिजवायचं आहे. ह्या गुळाचं पूर्ण पाणी होतं, हे इथे बघू शकता तुम्ही, सगळा गूळ मेल्ट झाला आहे, गुळाचं छान पाणी तयार झालं आहे इथे. आता आपण थोडासा गॅसचा पावर इथे वाढवून हा मेथांबा छान असा ओपन पॅनमध्ये शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे त्या गुळाचा छान पाक तयार होतो आणि आपला जो हा मेथांबा आहे ना हा पाकास आलेला मेथांबा तयार होतो. आता बघू शकता इथे 3 मिनिटानंतर बघा 3 ते 4 मिनिटं मी हा असाच शिजवला होता ओपन पॅनमध्ये. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही सगळा आपला जो गूळ होता ना तो छान असा पाक तयार झाला आहे त्याचा एक प्रकारे, आणि जो मेथांबा होता तो सुद्धा छान शिजून गेला, एकदम मऊ झाला आहे. आता आपण ह्याला बरणीमध्ये भरायच्या आधी इथे 1 तासपर्यंत तरी आपल्याला थंड होऊ द्यायचा, म्हणजे तो पूर्ण मेथांबा थंड होऊ द्यायचा. त्यानंतर बघा वर्षभराच्या साठवणीसाठी अशी काचेची बरणी वापरायची. ती बरणी छान स्वच्छ धुवून कोरडी पुसून वाटलंच तुम्ही उन्हामध्ये त्याला सुकवून सुद्धा घेऊ शकता एकदम कडक. त्यामध्ये अजिबात ओलावा मॉइश्चर हा राहायला नको. त्यानंतर तुम्ही या बरणीमध्ये हा आपला मेथांबा भरून ठेवायचा आहे. तर आपला हा आजचा मेथांब्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. लाल बुंद रसरशीत चटकदार आपला मेथांबा तयार आहे, अतिशय सोप्या पद्धतीने बनवला आहे आपण. आणि व्हिडिओमध्ये थोडं जरी काही आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा, कारण त्यांनी मला मोटिवेशन मिळतं.